मध्ये घडणार नाही याची दखल खरं म्हणजे शासनाने घेतली पाहिजे. यासाठी संभाजी ब्रिगेड आणि सर्व या जे काही बहुजनांच्या संघटना आहेत, आज आम्ही केजच्या माननीय तहसीलदार साहेबांकडे अशा प्रकारचं निवेदन देऊन या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत आणि सरकारला विनंती करत आहोत की लवकरात लवकर आपण या गुन्हेगारांना पकडावं, त्यांना योग्य ते शासन करावं, अन्यथा संभाजी ब्रिगेड निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन उभा करेल आणि अशा प्रकारचे हरामखोर लोक जे असतील त्यांना योग्य ती शिक्षा केल्याशिवाय या ठिकाणी गप्प बसणार नाही, एवढी सक्त ताकीद आम्ही शासनाला देत आहोत.
निषेध फोटो सगळे पुढचे ना.
यानंतर
हो, सगळे थांबता का? मला फोटो घेऊ द्या. सगळे मागे पुढे यायला लागले, वीस मध्ये थांबा बरं. सगळे उद्या, सगळे उद्या, सगळे समोर बघा,
यानंतर
समोर बघा, इकडे समोर.
यानंतर आपले शिवाजीदादा ठोंबरे, छावाचे जिल्हाध्यक्ष या.
काल अक्कलकोट येथे आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला, ते दीपक काटे याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो केज तालुक्याच्या वतीने.
काय नाही मी पण रात्रीच बोलू तुला पडल मग.
आज कुठंतरी एखाद्या बहुजनांचे विचार पुढे नेणाऱ्या माणसावर, ज्या माणसानं महाराष्ट्रामध्ये अनेक उद्योजक घडवले, अनेक युवक पुढे नेले, संघटना चांगल्या पद्धतीनं काम केलं, बहुजनांचा साठी कंटिन्यू लढतात आणि आजही लढत आहेत, त्यांच्यावर जर असे प्राणघातक हल्ले होत असतील तर एक जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून पुढे माणसं घडू नयेत आणि समोर माणसाने येऊ सुद्धा नाही, अशा ज्या विचारावर घाला घातलाय अशा माणसाला कठोरातलं कठोर शासन करून लवकरात लवकर अटक करावं ही आमची ठाम भूमिका आहे. आणि जर नाही केलं तर इथून पुढे आम्ही आंदोलन उभे करू किंवा निषेध करू, महाराष्ट्र बंद करू, अशी यांना आम्ही इशारा देत आहोत. निवेदन तयार केले.
झालंय का ते?
घोषणा द्या एकदा, घोष घोषणा द्या.
सर्वप्रथम काल जी घटना घडली ती महाराष्ट्रासाठी अति- अतिशय निंदनीय आहे. हा हल्ला प्रवीण दादावर नसून इथल्या सर्व बहुजनावर आहे, भारतीय संविधानावर आहे. असा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही केज तालुक्याच्या वतीनं एक बाळासाहेबांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता म्हणून सर्वप्रथम आम्ही निषेध करतोय. या मनुवादी सरकारला काय करून पाहिजे महाराष्ट्रामध्ये? मनुवादी सरकार हल्ले करतोय, संविधान बदलायची भाषा करते. परत अजून अशोक स्तंभ जे आहे कुठल्या बी याच्यावर ते काढून सेंगोल वापरण्याचा प्रयत्न करते. म्हणजे हा हल्ला भारतीय संविधानावर आहे असं मी मानतो आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निषेध व्यक्त करतो.
या काका
बोला, कोण बोलणार?
चला
तुम्ही बोला ना दोन मिनिटं.
नाही नाही बोला. सर मुलगा आलता सर, काय याच्यावर प्रतिनिधी आला की कोणाला?
आज या ठिकाणी काल जो प्रवीण दादावर जो झालेला हल्ला आहे त्याच्या निषेधात आज सर्व समविचारी संघटनेच्या पक्षाच्या वतीनं आज निषेध करण्यात येतोय. खरं तर काल झालेला जो हल्ला आहे हा नुसता हल्ला नसून कसं आहे, ज्या विचारसरणीच्या लोकांनी ज्यांच्यावर हल्ला केला दादावर, त्याचं सरकार आज या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जर एखाद्या प्रमुख माणसाला दाबून किंवा त्याच्याला दमदाटी करून किंवा त्याच्यावर थोडस दबाव तंत्र तयार करून जर ही सगळी दबत असतील तर अशा प्रकारची नीती त्यांनी वापरून प्रवीण दादाला काल गाडीतून ओढून त्यांना बाहेर आरेरावीची भाषा करून त्यांना दाबण्याचा प्रयत्न केलाय. खरं तर कुठलाही विचार असेल किंवा कुठलाही एखादी भाषा असेल किंवा अन्य कुठली एखादी संस्कृती असेल, हे लादून स्वीकारित नसतात लोक, तर ते आत्मसात करून चालवावी लागत असते. मात्र हे असं न होता प्रत्येक गोष्ट इथं सरकार, महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हे प्रत्येक गोष्ट लोकांवर लादली चालली आहे. हिंदी भाषेची सक्ती लादली चालली आहे, तुम्ही बोलू नका, हे दबाव तंत्र वापरलं चाललंय. हे चुकीच्या पद्धतीनं चाललेलं जे आहे राज्य कार्यकाळ आहे हा चुकीचा आहे. आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने या घटनेचा निषेध करतो. आणि प्रवीण दादावर जरी हल्ला झालेला असला तरी नाम मात्र प्रवीण दादा आहेत, मात्र जे जे शाहू फुले आंबेडकर छत्रपतीच्या विचारानं वारसा घेऊन चालणारे लोक आहेत. खरं तर ह्या प्रत्येक माणसावर झालेला कालचा जो हल्ला आहे हा प्रत्येक व्यक्तीवर झालेला हल्ला आहे. मात्र अशा हल्ले करून विचार मरत नसतात. आज जवळपास दाभोळकर असतील, गोविंद कॉम्रेड गोविंद पानसरे असतील, कलबुर्गी असतील, गौरी लंकेश असेल, अशा लोकांच्या हत्या झाल्या. या हत्या कुणी केल्या आणि कोण मारेकरी त्याच्या अजून बी आम्हाला शोध लागलेला नाही. तरी देखील या पद्धतीने जर हे प्रशासन काम करीत असेल तर मी ही मागणी करू इच्छितो, या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी यांच्याकडेच गृह खातं आहे आणि जर तुमच्याच्यानं जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय ते जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही सरळ सरळ त्याचा मुख्यमंत्री पदाचा आणि गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा. आजपर्यंत जे मराठा आंदोलन चालली, ओबीसीची आंदोलन चालली, ही सगळे भाजपवाल्यांना पूरक आंदोलन चालली, हे त्यांना करायचंच आहे. आणि जे त्यांच्या डोक्यामध्ये आहे ते समाजामध्ये तेढ निर्माण करून तोडफोडचं राजकारण करण्याचा घाट त्यांनी घातलेला आहे. खरं तर या कूटनीतीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जे समविचारी लोक आहेत किंवा समविचारी संघटना आहे अशा लोकांना सर्वांनाच विनंती करतो की तुमच्यावर देखील कुणावरही हल्ले होऊ शकतात. आपापल्या परीने आपण सर्वजण सावध राहा आणि या जे काल झालेल्या घटनेचा मी निषेध करतो आणि थांबतो.
आज केज शहर आणि तालुक्यातील सर्व या ठिकाणी पुरोगामी विचाराच्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवीण दादांच्यावर काल झालेला हल्ला याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे जे कारण शोधलेलं आहे तो ते कारण खूप हास्यास्पद आहे. याच्यासाठी की जय भवानी जय शिवाजी तुम्ही सालोसाल म्हणत आला ना, कारण तिथं शिवाजीचा उल्लेख एकेरी होतोय. आम्ही नेहमी सांगतोय जय शिवराय म्हणा, परंतु तिथं कुणाचं लक्ष नाहीये. मात्र आता आपण केवळ उद्या आम्ही जय भीम म्हणताय, तुम्ही म्हणता जय भीमराव म्हणा, अरे जय भीम मध्ये आमचं जे अस्मिता आहे ती आमच्या महापुरुषांची दडलेली आहे आणि जे महापुरुष आहेत त्यांच्या नावासाठी जी अस्मिता आहे ती त्या ठिकाणी जोडलेली आहे. तुम्ही जे हास्यास्पद तुम्ही वारंवार आमच्या महापुरुषांचा अपमान केल्यानंतर कधी रस्त्यावर आला नाही, उलट त्याला प्रोत्साहन देत राहिलात. आणि आज तुम्ही असं कारण शोधलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही जर सांगितलं असतं एखादा पत्र देऊन तर आम्ही त्या ठिकाणी त्यांनाही विचार करायला लावला असता, पण केवळ हे कारण शोधून हे कारण हास्यास्पद आहे. कारण अनेक ठिकाणी या महापुरुषांचं जे नाम उल्लेख आहे, बऱ्याच वेळा संस्कृतीमध्ये त्यांच्या अस्मिता दर्शक शब्दांचा वापर केला जातो, तो त्यांचा खर तर एक सन्मान आणि हे म्हणून केला जातो, पुन्हा अनादर नाही. परंतु आम्हाला आमची चिंता आहे ना, तुम्ही कसं काय मध्ये येऊ लागलेला, हा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. मी फुले शाहू आंबेडकरांच्या विचार ज्या धारेवर जो हल्ला होतोय, आम्ही चिंतित यासाठी झालेलो आहे की एका एकाला कोंडीत पकडून म्हणजे पूर्णपणे जर्जर करायचा प्रयत्न सुरू आहे. म्हणून या ठिकाणी सर्व विचारधारा आपण बघू शकता फुले शाहू आंबेडकरांची या कालच्या कृतीच्या विरोधात एकत्र आलेली आहे. सर्वच मान्यवरांनी या ठिकाणी आज निषेध केलेला आहे. आम्ही एवढंच सांगतो, घटना गंभीर आहे, आता इथं आम्हाला थांबता येणार नाही. ठीक आहे, पोलीस प्रशासनाला बी लक्षात घ्यावं, कायदा सुव्यवस्था फक्त आम्हीच फक्त राखावी, असं आपल्याला सतत वाटत असेल तर हा विरोधाभास आहे. काल सोलापूरच्या पोलिसांना कसं नाही कळलं एवढं मोठं, कुठे गेले ते सीआयडी तिथले? एवढ्या मोठ्या घटनेमध्ये एक प्रदेशात प्रदेश अध्यक्ष याच्यावर होणारा हल्ला माहिती असताना सुद्धा पोलिसांनी काहीच केलं नाही. म्हणून आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की केवळ कायदा सुव्यवस्था फक्त लोक इथं एक ठराविक लोकांनीच पाळावी आणि बाकीच्यांनी खुलेआम त्याचं उल्लंघन करावं हे आता चालणार नाही, याचा आम्ही आता विचार करत आहोत. एवढाच इशारा इथं देणं योग्य.
परमपूज्य
यानंतर दीपक भाऊ आपले कांबळे आपले मनोगत व्यक्त करतील.
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजश्री शाहू महाराज, माता रमाई, माता जिजाऊ यांच्या विचारांना या ठिकाणी अभिवादन करतो. काल जो प्रकार अक्कलकोट इथे घडण्या घडविण्यात आला त्या प्रकाराचा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, सर्व भीम सैनिकाच्या वतीनं या ठिकाणी प्रथम मी जाहीर निषेध व्यक्त करतो. बंधूंनो, आज या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं मनुवादी विकृत मनस मनस्थितीचे लोक महाराष्ट्राला भय, आपण जो म्हणतो की महाराष्ट्र भयमुक्त करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, परंतु या लोकांचा प्रयत्न हा या महाराष्ट्रातील लोक भययुक्त कसे झाले पाहिजे अशा पद्धतीनं जर हे असे विकृत मनस्थिती मनुस्मृती वादी लोक या महाराष्ट्रा महाराष्ट्रातील गोरगरीब लोकांवर अन्याय करण्याचं, या देशातील संविधान मान्य नसल्याचं कृत्य करत असतील तर अशा या भ्याड हल्ल्याचा, नियोजनबद्ध हल्ल्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं संविधान जे बाबासाहेबांनी या देशाला दिलेलं आहे त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी संभाजी ब्रिगेड असेल, पुरोगामी विचाराचे जे जे ज्या ज्या संघटना असतील त्या त्या संघटनेच्या पाठीमागं प्रत्येक भीम सैनिक आहे. अशा अशा मनुवादी विचाराच्या लोकांचा हा विचार हाणून पाडण्यासाठी प्रत्येक भीम सैनिक कटिबद्ध आहे. आम्ही पुरोगामी महाराष्ट्रातील या सर्व विचारवंतांच्या पाठीमागे खंबीरपणे आहोत. आपण न घाबरता प्रवीण दादांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे आहोत. हा विचार पुरोगामी महाराष्ट्राचा विचार बळकट करण्यासाठी रिपब्लिकन पक्ष संभाजी ब्रिगेड सोबत आहे, एवढंच या ठिकाणी खंबीरपणे सांगतो आणि थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.
एक एक सरांच्या अनुमतीने एक फक्त विचार सांगतो. केज तालुक्यातील फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या वतीने आम्ही जाहीर करतो, यापुढं जेव्हा जेव्हा चाहे कोणत्याही आमच्या विचारधारेवर या समावेश असलेल्या जेव्हा हल्ला होईल तेव्हा आम्ही सर्व कटिबद्ध आहोत एका विचारानं यापुढे. कारण आज आमचे डोळे उघडले, आज आम्ही बघत होतो, एकटे एकटे लढत होतो. यापुढे मात्र आम्हाला जेव्हा हाक येईल नवे नवे आम्हाला कळेल की इथं अन्याय झाला, त्या ठिकाणी सर्वात पुढे आम्ही सर्वच असू, हे मात्र या ठिकाणी तरच आम्हाला आम्ही वाचणार आहे. नसता मग आपण आतापर्यंत अनुभव घेतलाय की वेगवेगळे झाल्यानं काय झालंय ते. आणि आता यापुढं या घटनेनंतर आता आम्ही एक होऊन चाहे कुठल्याही आमच्या चाहे भीम सैनिक असो किंवा आताच सांगितल्याप्रमाणे कुणी असो, आम्ही मोठ्या संख्येनं आणि तितक्याच उत्तर देण्यासाठी सज्ज असो.
यानंतर आपण थोडं इकडं असं उभं राहा, थोडं या साईडला थांबा, सगळेजण या, सगळेजण या, सगळेजण या.
या असं मोठा आहे का?
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती संभाजी महाराज की.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. महात्मा फुलेंचा विजय असो.
जय जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की. प्रवीण दादा तुम आगे बढ़ो, प्रवीण दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. यानंतर लागलीच आपण तहसीलला निवेदन देऊ. तहसील कॅमेऱ्याच्या बाहेर करायचं आपण आपला
आहे.
तात्या
हे क्लोज करो.
लाईव्ह चालू का? चालू लाईव्ह.
अहो तरी म्हणायचं बोलत नाही झालं.
गेलं.